नमस्कार, Dipa's Creative Corner या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आजपासून आपण यूट्यूब चॅनल चालू झिरोपासून कसा करायचा ते सर्व गोष्टी आपण शिकणार आहोत. तर तुम्हाला YouTube channel, Gmail account, Play Store, मला Google Drive तुमच्या मोबाईलमध्ये जर घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ज्या गोष्टीची गरज असते ती म्हणजे Google account. तर हे Google account म्हणजे काय किंवा ते कसं ओपन करायचं आणि त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल त्या सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ज्यांना Google account open करता येत नाही आहे त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ खास स्पेशल आहे. तर चला स्क्रीनकडे जाऊया आणि स्क्रीनवरती मी तुम्हाला सर्व व्यवस्थित गाईड करणार आहे की कसं आपण Google account open करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Google account open करायला शिकणारच आहोत. त्यासोबत Google account open केल्यानंतर पुढे काय करायचं ते आपण त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. मी स्टेप बाय स्टेप एकदम डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपल्या स्क्रीनकडे जाऊया. तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदाच जर ह्या चॅनलवरती आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर सगळ्यात अगोदर मी गुगलमध्ये गेले आणि आपण गुगलमध्ये जायचं तर इथे माझे सगळे जे ईमेल ID आहेत ते ओपन झालेले आहे. तुम्हाला असं इंटरफेस येणार नाही आहे, तुम्हाला साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. मी साइन इन असल्यामुळे मला असा इंटरफेस आला आहे. तुम्हाला क्रिएट अकाउंट करायचं आहे. साइन इन केल्यानंतर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस मला आला आहे, कारण माझं पहिलं ऑलरेडी अकाउंट आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल, त्यावरती तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम टाकायचं आहे, नंतर सरनेम टाकायचं आहे आणि ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पुढे तुमचा डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे, जो काय असेल तो, जेंडर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जो Gmail हवा आहे तो तुम्ही तिथे टाईप करून बघायचा आहे. तुम्हाला जर पाहिजे तो Gmail account भेटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, खाली तुम्हाला गुगल स्वतःहून सजेस्ट करणार आहे तो तुम्हाला जो पाहिजे तो Gmail account जर तो अवेलेबल नसेल तर गुगल जे आहे ते तुम्हाला सजेस्ट करणार, तर ते तुम्ही निवडायचं आहे. कारण 2-3दा तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर नाही भेटला, कारण अगोदरच तो कोणीतरी Gmail ID घेतलेला असतो, तर तुम्ही त्यामध्ये युनिकनेस आणून तुम्ही स्वतःचे काही साईन किंवा नंबर्स ॲड करून तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला खाली दाखवते बघा, अवेलेबल असेल तर हो म्हणेल किंवा जर अवेलेबल नसेल तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवेल. आणि खाली बघा तुम्हाला दिलेलं आहे अवेलेबल, तर त्याच्यावरती क्लिक केलं. मी तुम्हाला फक्त जस्ट दाखवण्यासाठी असं केलेलं आहे आणि तोच मी घेतला. तर आता मला इथे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जो आहे तो 8 डिजिटमध्ये असतो आणि त्यामध्ये आपल्याला इंग्लिशचे जे अल्फाबेट्स आहेत ते घ्यावे लागतात, त्यामध्ये आपल्याला नंबरसुद्धा घ्यावे लागतात काही आणि काही आपल्याला साईनसुद्धा घ्यावे लागतात. तर अशा प्रकारे आपण अल्फाबेट आणि नंबर आणि साईन ॲड करून 8 डिजिटचा आपल्याला पासवर्ड, स्ट्रॉंग पासवर्ड तयार करायचा आहे. तर मी इथं जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी एक पासवर्ड तयार करून दाखवते, तयार करते आणि आपल्याला नंतर नेक्स्टचं बटन क्लिक करायचं आहे. तर हा पासवर्ड मी क्रिएट केला आणि त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्या इंटरफेसला आपल्याला आता खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली तुम्हाला ऑप्शन येईल I am in किंवा स्किप. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा I am इनवरती सुद्धा तुम्ही टच करू शकता. तर असं केल्यानंतर बघा माझा जो Gmail ID आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुमचा Gmail ID तयार करू शकता.
हे केल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल आणि I agree असं करा. तुमचा Gmail तयार झाला.